जुन्नर भटकंतीची आजची तिसरी भटकंती म्हणजे कोकण आणि देश यांना जोडणारा प्राचीन व्यापारी मार्ग नाणेघाट. जुन्नर बाजूने थेट नाणेघाटात येता येते, पण वैशाखरे गावातून येथे येण्याचा आनंद काही औरच. मी 2017 साली हा ट्रेक केला होता. श्री गणेशाच्या दर्शनाने नानाच्या अंगठ्यावर चढण्यास सुरुवात केली.
तर मी सध्या नाणेघाट येथील नानाचा अंगुठा या सुळक्यावर आहे. प्रचंड जोराची हवा चालू आहे. एका बाजूला प्रचंड मोठा असा जीवधन किल्ला मला दिसतोय. अन्य सुळके, वराडी पिनाकल झालं, भैरवगड झालं आणि अन्य किल्ले दिसत आहेत मला. त्यानंतर दुसऱ्या बाजूला जर बघितलं म्हणजे मुरबा ठाणे या बाजूला तर अन्य किल्ले म्हणजे मी गोरखगड, मच्छिंद्रगड इथपर्यंत पाहू शकत होतो. तर आता आपण लेणी पाहायला जाणार आहोत.
येथील घाट परिसर उंच व विस्तीर्ण कड्यामुळे पावसाळ्यात असंख्य रिव्हर्स वॉटरफॉलने बहरून जातो. नाणेघाटाच्या मार्गावर एक दगडी रांजण आढळतो, ज्याचा उपयोग त्या काळी जकात गोळा करण्यासाठी केला जात असे. सातवाहन राजवटीच्या काळात हा मार्ग व्यापारासाठी खोदण्यात आला. नाणेघाटातील एक विशेष आकर्षण म्हणजे येथील लेणी आणि शिलालेख. सूर्यास्ताला वेळ असल्याने लगोलग जीवधन किल्ल्याच्या दिशेने निघालो. किल्ला पाहून झाल्यावर मात्र सूर्य पूर्ण मावळेपर्यंत घाटातच बसून होतो.